हा वडापाव किती खाल्ले त्यांनी? 4 वडापाव खाल्ले. आणि काम केलं का पण तेवढं? नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचे स्वागत आहे. सध्या आपण पाहतो आहोत की विरारमधल्या शिवशक्ती मित्रमंडळाचा नवरात्रीचा देखावा कसा तयार होतोय ते. तर आजच्या व्हिडिओत सुद्धा आपण याची पुढची अपडेट घेणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक्सप्लोअर करा, बघा आमचे कसे व्हिडिओ आहेत ते. तुम्हाला आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 1 2 3 स्टार्ट.
आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांना स्वागत आहे गाईस. लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आम्ही इकडे हे करणार आहे, म्हणजे मांडवाचं काम चालू आहे आमच्या सगळ्यांचा. काही मित्र तिकडे जमा झाले आणि सगळं काम चालू आहे आमचा.
काल काय काय काम केलं?
काल आम्ही पेपर चिपकवले.
कुठे दाखव, कुठे चिटकवलं, कुठे चिटकवलं?
कलरिंग आणि अरे ते कलरिंग केलं त्याच्यावर.
अच्छा
हे बघा असे पेपर चिपकवले आणि कलरिंग.
हां, पण हे तर त्या दिवशीच केलेले ना तुम्ही. काय काल काय केलं?
काल तिकडे कपडा पण लावला,
हां, त्या कपड्यावरती पेपर बाकी आहेत ना अजून.
आज लावणार रात्री.
अच्छा, मग आधी तुम्ही काल काय काय काम केलं?
ते कपडा लावला. बाकी आज कलरिंग सगळं झालंय.
काय बा, काय वायरिंग वगैरे की काय?
माझा इंट्रोडक्शन बघितलं.
चांगलं आहे, चांगलं. तर सध्या वायरिंगची पण कामं करून घेतात. तुम्ही बघू शकता इथे आतमध्ये ट्यूबलाईट्स वगैरे लावलेले आहेत. तर म्हणजे आता आपण बघू शकता की फ्रंट फसाड हा ऑलमोस्ट रेडी आहे. पॅनल्स लावायचे बाकी आहेत, तिकडचे ठेवले ते. तर ही कमान वगैरे लावून झालेली आहे. तुम्हाला वाईड अँगलमध्ये दाखवतो. ही कमान वगैरे लावून झालेली आहे. आतल्या जे फ्रेम रेडी होत्या त्या सगळ्यांना कपडा लावून रेडी झाला आहे. हा जायचा आतला गेट, हा बाहेर यायचा गेट, हा आणि हा कॉमन गेट.
हाय.
याच्या आम्ही आता उभा आहे तिथे, तिथल्या पायऱ्या पण रेडी आहेत. डोळ्यात पडत असेल डायरेक्ट. ते क्लिपलाच लावतोय ना.
सही. तर हे सिलिंगचे पॅनल तुम्हाला दिसतात आता, हे असेच्या असे पण उलटे इथे वर लागतील. हा असा पॅटर्न असणार आहे. आणि अजून एक मेंबर वाढला म्हणजे इथला जो बीम आहे हा एक्स्ट्रा आपल्याला दिसतोय. काल हा नव्हता, आजच्या दिवसात याचं काम झालेलं आहे. हा अतिशय क्रुशियल आहे कारण की हे दोन वेगवेगळ्या सेगमेंटला ब्रेक करतो तो. ह्याच्या पुढे म्हणजे गाभारा असणार आहे आणि ह्याच्या पुढे आपला सभा मंडप असतं ते असणार आहे. तीन जे स्लॉट्स आहेत ते. तर त्यामुळे आपल्याला जे ओव्हरहेड लाईट्स वगैरे लावायच्या असतात मूर्तीवरती त्या सगळ्या लावायला इथे एक चांगला प्लॅटफॉर्म मिळतो आपल्याला. वरती तो कसा लटकवला आहे बघा इथे, आणि ऑफकोर्स या मेन स्ट्रक्चरला पण त्याला कनेक्ट केलेला आहे. तर तुम्ही या अँगलनी बघू शकता, मी स्टेजच्या बाजूला उभा आहे. तर हा जो वरचा सेक्शन आहे, वरचा जो बीम आहे त्याच्यावरनं लाईट्स वगैरे आपण मूर्तीवरती असे मारू शकतो, अशी त्याला जागा मिळालेली आहे चांगली. आणि सिलिंगला ब्रेक पण करतो तो चांगला. आता जो मूर्तीच्या वरचा हा एवढा पेंटागॉन रेडी झालेला आहे आणि तसंच तिकडचा एक चौकोन रेक्टँगल आहे ज्याचं खाली पॅनल्स ठेवलेले आहेत ते वरती लागतील. वडापाव किती खाल्ले त्यांनी? 4 वडापाव खाल्ले.
काय नाही, असं
आणि काम केलं का पण तेवढं?
तेवढं काम करून घेतलं माझ्याकडून,
जेवढे वडापाव खाल्ले, जेवढं पाणी प्यायलं तेवढं काम केलं.
तेवढा अन्याय केला माझ्यावरती.
हा अन्याय केला, काम केलं ना पण तेवढं.
हा काम केला, एवढा घामाने भिजला बघा जरा.
हा वाटत नाही, वाटत नाही
आणि वरून आला.
सगळ्यांना, सगळ्यांना घाम आला.
OP in the chat.
हा
चालू होता का?
तर आता ऍक्च्युली काम काय काय चाललंय सांग जरा.
आम काय ना कलरिंगचं झालं आता काय पेंटर येऊन कलर विलर करणार.
हा
आता अर्धा ती हा इथे पेपर वगैरे सगळं लावणार.
पेपर, हा त्या त्या वॉलला ना सगळे बाहेरून पण.
हा बाहेरून पण.
हे अख्ख्या लेनचा बनवलाय काय वरतून. तर आता हा वरचा बीम तयार करून त्यांनी आत आणलेला आहे जस्ट, आणि ते आता वर चढवून त्याला लावणार आहेत. बघायला मिळेल आपल्याला. या अशा दोरखंडाच्या साहाय्याने त्याला वरती खेचून घेणार आहेत. भाऊ बांधतायत दोरखंड. लकडा लो, लकडा लो हात में.
काय बस मजेत. हा चालू आहे, चालू आहे. तर म्हणजे हा स्ट्रक्चरल पीस आहे, हा दिसणार नाही आहे ॲक्च्युली. असे दोन येतील, हा आणि इथे खास याच्यासाठी हे जे खाली जे काय बनवलेलं आहे ना ते याला इथे वरती उलटं लावायचं आहे, त्यासाठी हे सपोर्टसाठी बनवलेलं आहे. अशा इथे लाईट्स येतील, त्यांनी मागे लावलेले आहेत. वा छान, मस्त ड्रॉप मिळतो याला. ऑफकोर्स भरपूर लाईट्स येतील. हे तर एकच प्रकारची लाईट झाली आहे, साध्या ट्यूबलाईट्स आहेत ज्या आपण घरी लावतो LEDच्या. खूप छान वाटतं. तो ॲक्च्युली गोल्ड वगैरे कलर आहे ना, त्याच्यावरती भारी दिसणार. तर मंडळी आता हा मधला पिलर तर लावून झालेला आहे, बीम लावून झालेला आहे. आता दुसरा बीम म्हणजे शेवटचा बीम लावायची तयारी चालली आहे. तुम्ही पाहू शकता रश्या बांधलेल्या आहेत. मगाशी त्यांनी सरळ चढवला तर तो बसत नव्हता, आता डायगोनली चढवतील आणि मग त्याला सरळ करतील. हा इलेक्ट्रिशियन खाली उतरतात आता लाईट लावून. चला उचलायला सुरुवात केलेली आहे यांनी. पहिले एक कॉर्नर वरती जा, धरायला जा. हा दीपक पण लागलाय तिथे. चला ए कमॉन दीपक, अजून अजून लागेल त्याला, और थोडा. हा ढकल ढकल. हा सबस्क्राईब कर बोल.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
येस.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सगळ्यांचं डोकं, हात आणि कमरेचा जोर लागलेला आहे हे करण्यासाठी. हलकं नाही आहे मंडळी. क्या बात. कॉर्डिनेशन भरपूर महत्वाचं, नाहीतर होत्याचं नव्हतं होऊ शकतं. एवढी केलेली मेहनत पण नंतर टचअप वगैरे करावे लागणार.
हा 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 हा, बस, खिचलो खिचलो. आलं रे बाबा, आलं वरती.
खींच लो ऐसा ऐसा खींच के उधर मार दो, फिर ये वाला लाइन मार दो उधर.
ऊपर जाना है. हाँ, 2 मिनट रुक, मैं तेरे को पकड़ के चढ़ा दूंगा.
पुरे ट्यूबलाईट आहे.
इधर पर अरे ट्यूबलाइट हट जाएगा बेटा, कितना हल्का है ट्यूबलाइट.
आता इकडे चादर लावण्यात येते. आता इकडे चादर लावण्यात येते वरती.
चादर आहे ती.
अरे बघा बघा, आमच्या मित्र चढतो.
क्या बात है. ते याला ट्यूबलाईट दे लावायला एक.
नीट आहे नीट. पडू नको रे. आता खाली येईल सगळं. आता मधून हे घेतली, ट्यूबलाईट घेतली. काय म्हटलं? पड आता तोडेल दाखवू.
नहीं, वो लाल कलर अभी ले जाऊंगा. उधर कितना चढ़ा है?
मोठा बर्थडेच करणार आहे.
खींचा था वहां मालूम पड़ी कितना हो. हाँ.
आम्हाला 4-5 खिळी द्या ना.
आपने दिखा ना हाथ लगा के, ये कितना टाइट हो गया था कपड़ा.
तर म्हणजे अशा प्रकारे हे चित्र आता कंप्लीट होत आलेलं आहे. तुम्हाला दिसेल वरती सिलिंग. आता इतके दिवस आपण मंडपाचा वरची ताडपत्री दिसायची, आता त्याला खालचा म्हणजे वरती सिलिंग आलेली आहे. ऑफकोर्स त्याचं वरती डिटेलिंगचं काम बाकी आहे, हे सगळे पॅनल्स वरती लागणार आहेत. पण आता हे चित्र पूर्ण दिसतंय, म्हणजे एखाद्या खरोखरच्या महालात आलो की काय आपण, असं हळूहळू वाटायला लागलेलं आहे. भरपूर काम बाकी आहे, पण इथे कामाला तेवढा गती आहे, स्कोप आहे. आता तो लाईट जो इतके दिवस कामासाठी वापरत होते तो कपड्याच्या वर राहिला, त्याच्यामुळे इथे एकदम मस्त डिफ्यूज लाईट येते. <laughs> खूप छान वाटतंय.
हे बघा. तर तसंच या ज्या वॉल रेडी आहेत, कपडे यायला फक्त आहेत, त्यांचे पेपर लावायचं काम वगैरे आता ही लोक करू शकतात रात्री, हे जे कारागीर गेल्यानंतर. तर मंडळी, आजच्या भागात एवढं. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले अभिप्राय खाली कमेंट करा. चला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.